जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, आज सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून थकीत कर्जदार शेतकऱ्यांना दिलासा देणारा एक निर्णय घेतलेला आहे. याच्याच संदर्भातील सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, दोन हजार सतरा मध्ये शासनाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना या योजनेच्या अंतर्गत कर्जमाफी जाहीर करण्यात आलेली होती. मात्र या कर्जमाफीपासून लाखो शेतकरी वंचित होते. याच्यामधील अपात्र करण्यात आलेले शेतकरी वगळता जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना देखील या योजनेच्या अंतर्गत या कर्जमाफीचा लाभ मिळालेला नव्हता. मित्रांनो, दोन हजार सतराच्या कर्जमाफीचा लाभ न मिळालेल्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कोर्टामध्ये धाव घेतलेली होती. कोर्टामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागलेला होता आणि याच पार्श्वभूमीवरती दोन हजार बावीस पासूनच राज्य शासनाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची ग्वाही दिली जात होती. मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा याच्या संदर्भातील बऱ्याच साऱ्या खटल्यांचे निकाल हे शेतकऱ्यांच्या बाजूने लागले आणि परिणामी शासनाला या शेतकऱ्यांची कर्जमाफी सहा आठवड्यामध्ये करण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून पाच लाख नव्वद हजारापेक्षा जास्त शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी असल्याची ग्वाही दिलेली होती आणि याच्यासाठी जवळजवळ पाच हजार नऊशे कोटीपेक्षा जास्त रकमेची गरज असल्याची माहिती देण्यात आलेली होती. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती आता ही कर्जमाफी लवकरच केली जाणार अशा प्रकारची ग्वाही देखील सहकार मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. परंतु एकंदरीत आपण जर पाहिलं तर पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये या योजनेच्या अनुदानाकरता या योजनेसाठी आवश्यक असलेल्या निधीकरता पाचशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली होती. अखेर हाच पाचशे कोटी रुपयाचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण पाहिलेले की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे कोर्टामध्ये प्रकरण होते, त्यांचा निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने लागलेला आहे. या शेतकऱ्यांना याचबरोबर या योजनेच्या अंतर्गत पात्र होणाऱ्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ देण्यासाठी आवश्यक असलेला निधी आता उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता या प्रलंबित असलेल्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू होणार आहे. मित्रांनो, या कर्जमाफीची प्रक्रिया राबवत असताना शेतकऱ्यांचा डाटा उपलब्ध करणं, त्या शेतकऱ्यांची माहिती हे करणं अशा बऱ्याच साऱ्या अनुषंगिक बाबी आहेत. याच्यासाठी सुद्धा कार्यालयीन निधीची आवश्यकता होती. याचबरोबर शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या लाभाचं वितरण करण्यासाठी सुद्धा निधीची आवश्यकता होती. याच्यासाठी आता हा पाचशे कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. एकंदरीत या कर्जमाफीमध्ये थकीत असलेले जे शेतकरी यांच्यासाठी सहा हजार कोटी रुपयाच्या आसपासच्या निधीची गरज आहे, ज्याच्यापैकी हा आता पाचशे कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. आशा करूयात आता येणाऱ्या जून दोन हजार सव्वीस मध्ये केल्या जाणाऱ्या कर्जमाफी सोबतच या उर्वरित असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील केली जाईल. तुर्तास तरी या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक हे अपडेट आलेले आहे. मित्रांनो, हा GR आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.